Audio Jungle.
नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज आपण चमचमीत अशी अगदी सोप्या पद्धतीने फ्लावरची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की दोन चमचे खाण्याचे तेल यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल अगदी गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायचे. मोहरी तडतडायला सुरुवात झाली की अर्धा चमचा जिरेही आपण यामध्ये घालून घ्यायचे. आता हे जिरेही तेलामध्ये एकसारखे खरपूस होईपर्यंत भाजले गेले पाहिजेत. एकसारखे भाजले गेले की यामध्ये एक छोटा चमचा हिंग घालून घ्यायचे. एकसारखं आपण तेलामध्ये मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला एक मोठ्या आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलाय, तो घालून घ्यायचा. फ्लावरची भाजी बनवताना कांद्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं, म्हणजे भाजी चवीला खूप छान लागते आणि एकसारखी मिळून यायलाही मदत होते. कांदा फक्त बारीक कट करून घ्यायचा. आता हा कांदा आपल्याला गॅस मोठा करून एकसारखा हलवत कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असताना सतत हलवत राहायचं, म्हणजे एकसारखा कांदा भाजला जातो. इथे पाहू शकता कांद्याचा कच्चापणा संपूर्णपणे गेलेला आहे. आता यामध्ये एक मोठ्या आकाराचा लसणाचा गड्डा आहे, तो सोलून घेतलाय आणि ओबडधोबड चेचून यामध्ये घालून घ्यायचा. तुम्ही बारीक आकारामध्ये कट करून घातला तरीही चालेल. आता हा लसूण आपल्याला कांद्यासोबत एकसारखा मिक्स करून भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ कांदा आणि लसूण एकसारखा भाजून झाला की यामध्ये दोन लहान आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेत, ते यामध्ये घालून घ्यायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. मिठाचा वापर मी या भाजीमध्ये एकदाच करणार आहे. जेवढं भाजीसाठी मीठ लागेल एवढं मीठ मी यामध्ये आत्ताच घालून घेतलेलं आहे. जवळजवळ अर्धा ते पाऊण चमचा हे मीठ आहे. आता आपण हे संपूर्णपणे एकसारखं मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यामुळे टोमॅटो तेलामध्ये पटकन विरघळायला सुरुवात होतात, म्हणजे टोमॅटो एकसारखे मऊ होतात. आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि साधारण दोन मिनिट हे टोमॅटो आतल्या छान शिजवून घेऊयात. इथे मी चारशे ग्रॅम फ्लॉवर या आकारामध्ये कट करून घेतलाय. फ्लॉवर कट केल्यानंतर कढईमध्ये घालून घेतलाय. थोड्या प्रमाणात फ्लॉवर बुडेल इथपर्यंत पाणी घालायचं आणि पाण्याला उकळी येईपर्यंत पाणी गरम करून घ्यायचं. गॅस बंद करायचा. खराब पाणी बाजूला होतं आणि पांढरा शुभ्र फ्लॉवर आपल्याला बाजूला काढून घ्यायचा आहे. इथे पाहू शकता आपला टोमॅटोही छान शिजला गेलेला आहे. संपूर्ण तेल बाहेर आलंय. एकसारखं मिक्स करून घेऊयात. अगदी चमच्याने दाबलं की टोमॅटो पाहू शकता अगदी मऊ होते. आता यामध्ये एक छोटा चमचा हळद घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घालायचं आहे. ऑप्शनल आहे, नाही घातलं तरीही चालेल.
एक छोटा चमचा गरम मसाला आपण जो रेग्युलर जेवणामध्ये घालतो तो गरम मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला म्हणजेच तिखट आवडीनुसार कमी जास्त प्रमाणामध्ये घालून घ्यायचं. मी एक चमचा घालून घेतलेला आहे. एक चमचा धने पावडर घालायची आणि गॅस लहान करायचा आणि संपूर्ण मसाले या कांद्यामध्ये टोमॅटोमध्ये एकसारखे मिक्स करून घ्यायचे. तोपर्यंत मिक्स करायचे जोपर्यंत संपूर्ण मसाल्याला तेल सुटायला सुरुवात होत नाही तोपर्यंत. मसाला पटकन भाजला जावा यासाठी यावरती तुम्ही पटकन झाकण ठेवलं आणि दोन मिनिट याची वाफ काढून घेतली तरीही मसाला पटकन भाजला जातो. संपूर्ण तेल बाहेर यायला सुरुवात होते. मसाला भाजत असताना गॅस नेहमी लहान ठेवायचा. लहान गॅसवरती मसाला अगदी खरपूस होईपर्यंत भाजायचा. भाजीची चव खूप छान लागते. इथे आपला मसाला एकसारखा भाजला गेलेला आहे. तेलही पाहू शकता छान असं याला सुटलं गेलेलं आहे. आता यामध्ये आपण जो फ्लॉवर गरम पाण्याने धुवून ठेवला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. फ्लॉवर मी अजिबात शिजवून घेतलेला नाहीये, फक्त आपल्याला हा फ्लॉवर गरम पाण्यातून स्वच्छ धुवून घ्यायचे. त्यानं काय होतं, फ्लॉवर पांढरा शुभ्र आपल्याला मिळतो आणि यातील जे खराब पाणी असतं, जे केमिकलची फवारणी केलेली असते ती संपूर्ण पाणी गरम पाण्यामध्ये निघून जातं आणि फ्लॉवर आपला अगदी छान पांढरा शुभ्र दिसतो. यासाठी गरम पाण्याने फ्लॉवर धुवून घ्यायचा. आता फ्लॉवर यामध्ये घातल्यानंतर मसाला लागेपर्यंत मिक्स करून घ्यायचं. गॅस मोठाच ठेवलेला आहे. संपूर्ण मसाला एकसारखा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये मीठ घालायची गरज नाहीये. मीठ आपण सुरुवातीला टोमॅटो शिजवताना घातलं होतं, त्यामुळे मीठ न घालता आता यावरती झाकण ठेवून द्यायचं आणि हा फ्लॉवर शिजेपर्यंत झाकण ठेवून याची वाफ काढून घ्यायची. ज्यावेळेस आपण ही फ्लॉवरची भाजी शिजवून घेत असतो त्यावेळेस मधोमधून दोन ते तीन वेळा हलवून घ्यायची, म्हणजे एकसारखा फ्लॉवर शिजला जातो, कुठेही कच्चा राहत नाही. तयार झालेली फ्लॉवरची भाजी ताटामध्ये काढून घ्यायची. चपाती, भाकरी यासोबत खावा, चवीला खूप छान लागते. अशी ही साधी सिंपल टिफिनरेसिपी आज आपण बनवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.